सहा महिन्यात माझ्या मुलीचा संसार मोडला. तिला तिच्या घरच्यांनी फाशी देऊन तिचा खून केला. आज मुलीला मयत होऊन चोवीस दिवस झाले तरी देखील पोलीस प्रशासनाकडून आरोपी ताब्यात घेतले गेले नाहीत, फरार आहेत. अटकपूर्वक जामिनासाठी आरोपी प्रयत्न करीत आहेत, मात्र पोलीस प्रशासनाला ते सापडत नाहीत. आम्हाला न्याय मिळणार का नाही असा प्रश्न पडलाय. मयत मुलीचे वडील व चुलते काय म्हणाले ते पहा.
होकर्णा कर्नाटकमधला आहे. माझी मुलगी एकोणीस डिसेंबरला मारून टाकले. प्रकाश जाधव, अभिषेक जाधव, स्वाती जाधव, पूजा पाटील ननंद चौघं मिळून तिची हत्या केली. तिचं घर माळवाडी रोडला आहे. प्रशासन चोवीस दिवस झाले मौत होऊन बी प्रशासन आणि अटक करत नाही. एक अटक आहे जावई, तिघं फरार आहेत आणि ते प्रशासन त्यांना अटक करत नाही. महिला आयोगाने बी आमच्याकडे दखल द्यावा आणि प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा ही विनंती. दोन दिवसात नाही दिले तर आम्ही सहकुटुंब येऊन पोलीस स्टेशनसमोर आत्मदहन करता.
मी अनंत पाटील होकर्णा, तालुका औराद, जिल्हा बिदर. माझा भाऊ चंद्रशेखर ज्ञानोबा पाटील होकर्णा यांच्या मुलीचं लग्न म्हणजे दोन मेला झालेलं होतं. सहा महिन्यातच तिची सासू, सासरे, नवरा आणि नणंद या सर्वांनी मिळून तिची हत्या केलेली आहे. एकोणीस डिसेंबरला ही हत्या झालेली असतानासुद्धा आज चोवीस दिवस झाले तर पोलीस प्रशासनानं त्यांना अटक केलेली नाही. एक फक्त नवरा त्या मुलीचा अटक झालेला आहे आणि बाकीचे अटक झालेले नाहीत. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की येत्या चार दोन दिवसामध्ये त्या फरारी आरोपीला पकडून कोर्टामध्ये दाखल करावी, अन्यथा आम्ही पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा म्हणजे आत्मदहनाचं आंदोलन करू आणि याकडे महिला आयोगानं सुद्धा लक्ष द्यावं ही माझी विनंती आहे.